ऑपरेशन सिंदूरमुळे नव्या धोरणात्मक उत्क्रांतीच्या सक्षम भारताचं दर्शन झालं. या सिंदूर ऑपरेशनचा स्वाभिमान जसा सैन्याला आहे, तसाच अभिमान देशातील नागरिकांना देखील आहे. या अभिमानामध्ये जितके हिंदू आहेत तितकेच मुस्लिम बांधव देखील आहेत. यातील काही मुस्लिम बांधवांनी तर आपल्या लग्नपत्रिकेवरती ऑपरेशन सिंदूरची शौर्यगाथा मांडून हिंदुस्थानच्या शौर्याला सलाम करत आपल्या नववैवाहिक आयुष्याची सुरुवात देशप्रेमाने केली आहे. भारतीय संस्कृतीमध्ये सिंदूरला फार मोठं महत्व आहे. स्त्रीच्या सौभाग्याचं लेणं म्हणून सिंदूरकडे पाहिलं जातं. हेच सिंदूर पर्यटकांच्यावर भ्याड हल्ला करून दहशतवाद्यांनी लुटलं. भारताने देखील ऑपरेशन सिंदूरच राबवून लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद आणि हिजबुल मुदाहिद मुजाहिद्दीन सारख्या भारतविरोधी दहशतवादी गटांशी संबंधित नऊ ठिकाणांवर अचूक हल्ले करण्यात आले. यातील चार ठिकाणी पाकिस्तानमधील तर पाच ठिकाणी पाकव्याप्त जम्मू काश्मीरमध्ये आहेत. ऑपरेशन सिंदूरमुळे भारताची ताकद संपूर्ण जगाने पाहिली. याच सिंदूर मोहिमेचा अभिमान भारतातील प्रत्येक व्यक्ती आणि जातींना आहे. याचंच प्रतीक म्हणून एका मुस्लिम धर्मियांच्या निकाह पत्रिकेमध्ये ऑपरेशन सिंदूरची शौर्यगाथा छापण्यात आली आहे. बार्शी तालुक्यातील नारी इथं राहणारे मुस्लिम धर्मीय कादर मोहिद्दीन काझी यांचा मुलगा अस्लम आणि बार्शीतील वझीर इस्माईल फकीर यांची मुलगी आयेशा यांचा निकाह होतोय. दोघे सुरक्ष सुशिक्षित असून त्यांनी नव आयुष्याची सुरुवात एकमेकांच्या प्रेमासोबत राष्ट्रप्रेमाला साथ घालत सिंदूर शौर्यगाथा पत्रिकेमधून मांडले. बार्शीसारख्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक तालुक्यामधून मुस्लिम बांधवांनी व्यक्त केलेले हे देशप्रेम राज्यासाठीच नव्हे तर देशातील सर्व मुस्लिम बांधवांसाठी आदर्श आहे. लग्नपत्रिकेवरती निसर्गाचा, देवतांचा, महनीय किंवा सन्मान्य व्यक्ती यांचे फोटो वापरले जातात. मात्र नारीच्या अस्लम काझी यांनी देशाच्या शौर्याची सत्यकथाच मांडून जात आणि धर्मापेक्षा मातृभूमी श्रेष्ठ असल्याचं दाखवून दिलंय.